नमस्कार. आज आपण जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. साहित्यात मैत्रीचं चित्रण कसं केलं जातं यावर.
हो, चांगला विषय आहे.
आपल्याकडे The Friendship Fiction and Memoir कलेक्शनमधले काही निवडक म्हणजे 11 पुस्तक सारांश आहेत. यात कादंबऱ्या पण आहेत आणि खऱ्या आयुष्यातल्या कथाही.
बरोबर.
आणि आपला उद्देश आहे की या कथांमधून मैत्री आपलं आयुष्य कसं घडवते किंवा त्याला कसा आकार देते हे समजून घेणं.
हो, आणि या संग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे यातलं वैविध्य आहे, नाही का? म्हणजे अगदी किशोरवयीन मैत्रीची निरागसता आहे, तर दुसरीकडे प्रौढ नात्यांमधली गुंतागुंत पण आहे. अनपेक्षितपणे मिळणारा आधार आहे, तर कधीकधी मैत्रीतले संघर्षसुद्धा.
सुरुवात कुठून करायची? पौगंडावस्थेतील मैत्री बरी राहील का?
हो, चालेल. The Sisterhood of the Travelling Pants, The Perks of Being a Wallflower.
Paper Towns आणि क्रिसक्रॉस पण आहेत त्यात.
अगदी. या कथा याच वयोगटावर जास्त भर देतात असं वाटते.
बरोबर. आणि ह्या सगळ्या कथांमध्ये एक समान गोष्ट दिसते मला, म्हणजे मैत्री आपल्याला आपली ओळख शोधायला कशी मदत करते, आपलं जगात नेमकं स्थान काय आहे हे ठरवायला कशी मदत करते. जसं पर्क्समध्ये तो चार्ली सुरुवातीला किती एकटा असतो, पण मग सॅम आणि पॅट्रिकच्या मैत्रीमुळे त्याला व्यक्त व्हायला, स्वतःला स्वीकारायला एक स्पेस मिळते.
अगदी. आणि सिस्टरहुडमध्ये तर ती एक जीन्स, काय गंमत आहे!
हो ना, ती जीन्स त्या चौघींना अक्षरशः एकत्र बांधून ठेवते, त्यांच्या आयुष्यात कितीही बदल झाले तरी.
तरी तो एक समान धागा राहतो.
बरोबर. पण पेपर टाउन्स किंवा क्रिसक्रॉसमध्ये थोडं वेगळं आहे. मैत्रीतल्या अपेक्षा आणि मग त्याचं वास्तव यावर जास्त फोकस आहे.
हो, पेपर टाउन्समध्ये मित्र त्यांच्या हरवलेल्या मैत्रिणीला शोधायला निघतात आणि मग त्यांना कळतं की त्यांच्या मनातली तिची प्रतिमा आणि ती प्रत्यक्षात काय आहे यात फरक आहे. आणि क्रिसक्रॉसमध्ये पण लहान गावातल्या मुलांच्या आयुष्यात मैत्रीमुळे नकळत काय काय बदल घडतात, स्वतःच्या मर्यादा कशा कळतात, हे सगळं येतं.
म्हणजे तारुण्यातली मैत्री म्हणजे फक्त मजा नाही.
नाही, अजिबात नाही. ती खरं तर स्वतःला आणि इतरांना समजून घेण्याची पहिली महत्वाची पायरी असते.
सुरुवातीच्या अनुभवांनंतर काही कथा आयुष्यभराच्या नात्यांकडे पण बघतात, जसं की एलेना फेरंटे यांचं माय ब्रिलियंट फ्रेंड.
अरे वा, ती मैत्री तर काय म्हणू, खूपच तीव्र आहे आणि गुंतागुंतीची सुद्धा.
हो ना, म्हणजे त्यात प्रेम आहे, निष्ठा आहे, पण त्याचवेळी प्रचंड स्पर्धा पण आहे.
आणि एकमेकींच्या आयुष्यात अडकले पण आहे, म्हणजे कोडिपेंडन्सी ज्याला म्हणतात.
तरीही ते नातं टिकतं आयुष्यभर, हेच विशेष आहे.
फेरेंटे यांच्या लेखनातून हाच मुद्दा समोर येतो की अगदी जवळच्या मैत्रीत सुद्धा स्पर्धा किंवा अवलंबित्व असू शकतं आणि त्यामुळे नातं तुटण्याऐवजी उलट ते टिकून राहतं आयुष्यभर.
म्हणजे मैत्रीच्या आदर्शवादी कल्पनेलाच आव्हान आहे हे एक प्रकारे.
काडमे.
तसंच वेअर रेनबोज एंड आहे, ज्यात पत्र आणि नंतर ईमेल यातून मैत्री टिकते.
हो, किती काळ आणि अंतर असूनही.
तेच. हे दाखवतं की मैत्री टिकवण्यासाठी संवाद किती महत्वाचा आहे, तो कसाही असो, पण हवा.
आणि काही कथांमध्ये तर मैत्री अगदी अनपेक्षित ठिकाणी आणि स्वरूपात दिसते. अ मॅन कॉल्ड ओव्ह आठवतंय?
हो, नक्कीच. तो एक एकलकोंडा, वैतागलेला माणूस.
आणि त्याच्या आयुष्यात अचानक शेजारी येतात, एक मांजर येतं आणि सगळं बदलून जातं.
बरोबर. तर सिग्रिड न्यूनेज यांच्या द फ्रेंडमध्ये तर अजून वेगळं आहे. लेखिकेला तिच्या दिवंगत मित्राच्या कुत्र्याची जबाबदारी घ्यावी लागते.
आणि त्यातून माणूस आणि प्राणी यांच्यात एक वेगळंच भावनिक नातं तयार होतं.
हो, या कथा सांगतात की भावनिक आधार आपल्याला पारंपरिक चौकटींच्या बाहेर पण मिळू शकतो. कधी अनोळखी माणसं, कधी प्राणी.
आपल्याला दुःख सहन करायला, पुढे जायला मदत करतात.
पण मैत्रीचा नेहमीच असा सकारात्मकच पैलू असतो असंही नाही. डोना टाट यांचं the secret history बघा.
ओहो हो, ती कथा तर वेगळीच आहे.
एका एलिट कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांचा ग्रुप, त्यांची मैत्री आणि ती कशी धोकादायक वळण घेते.
म्हणजे मैत्रीचा वापर गुप्तता राखायला, अगदी गुन्हा लपवायला पण होतो.
बरोबर. मैत्रीची एक गडद बाजू, जिथे निष्ठा आणि नैतिकता यांच्यात संघर्ष होतो.
पण याच्या अगदी उलट the colour पर्पलसारखं कथा आहेत. तिथे मैत्री अत्याचाराविरुद्ध लढायला, स्वतःचा आवाज शोधायला मदत करते.
अगदी. सिली आणि शगग एव्हरी यांच्यातली मैत्री सिलीला स्वतःची ओळख आणि आत्मसन्मान मिळवून देते. खूप प्रभावी येते.
आणि बिग फ्रेंडशिपसारखं नॉन फिक्शन पुस्तक, ते तर मैत्रीकडे एकदम वेगळ्या नजरेतून बघायला लावतं.
हो, ते महत्वाचं आहे. ते पुस्तक सांगतं की मैत्री सहज टिकणारी गोष्ट नाहीये, त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात.
अगदी, जसे आपण इतर महत्वाच्या नात्यांसाठी करतो. मित्र दूर जातात, आयुष्य बदलतं.
आणि अशा वेळी मैत्री टिकवायची असेल तर संवाद आणि बांधिलकी लागतेच.
तर या सगळ्या कथांमधून आपण काय शिकतो? मैत्रीचे किती वेगवेगळे चेहरे आहेत. कधी ती आपल्याला घडवते, कधी आव्हान देते.
कधी आधार देते, तर कधी तिच्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक कष्ट घ्यावे लागतात.
बरोबर.
या 11 कथांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की मैत्रीचं भावनिक आणि सामाजिक महत्त्व खूप आहे. ती फक्त एक भावना नाहीये. ती एक सक्रिय बांधिलकी आहे, जी आपल्या आयुष्याला अर्थ देते, आपल्याला स्वतःच्या पलीकडे बघायला शिकवते, सहानुभूती वाढवते.
आणि कठीण काळात शक्ती देते.
नक्कीच. मग ती पात्र काल्पनिक असोत किंवा अनुभव खरे असोत, मैत्री हा मानवी अस्तित्वाचा एक अविभाज्य भाग आहे, हेच या कथा पुन्हा पुन्हा सांगतात. या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मैत्रीच्या कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतो. मानवी नात्यांमध्ये अशी कोणती मूलभूत गरज आहे जी या सगळ्या प्रकारच्या मैत्रीच्या शोधातून व्यक्त होते? साधी असो, गुंतागुंतीची असो, अपेक्षित किंवा अनपेक्षित, आपण सगळेच त्या गरजेसाठी झुरत असतो का?